नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. झोपता झोपता दूरदर्शन बातमी येते, मान्सून एक जूनपर्यंत केरळमध्ये दाखल होणार. मार्च एप्रिल चोवीस तास एसी कूलर पंख्याला आचवलेलं शरीर, पहाटे पहाटे पायाशी असलेलं पातळ चादर बेडशीट साखर झोपेत कधीतरी अंगावर ओढून घेतं, तेव्हा खुशाल समजावं ऋतू गाभूळतोय. ऐटीत झाडावरून मोहित करणारे बहावा पलाश गुलमोहर वाऱ्याच्या खोडसाळपणाने पायाशी पायघड्या पसरवू लागतात. झाडावरचं कैऱ्यांचं गोकुळ रिकामं होऊन गेलेलं, एखादा झाडावरचा पिकलेला आंबा खाली पडून केशरकोय सांडतो. जांभूळ करवंदाचा काळा जांभळा रंग जमिनी रंगवू लागतो, तेव्हा खुशाल समजावं ऋतू गाभूळतोय. आई आजीची लोणच्या साखर आंब्याची घाई, कोठीत धान्य भरून जागेवर ठेवायची लगबग, गच्ची गॅलरीत निवांत पहुडलेली चीजवस्तू आडोशाच्या जागी हलवायची बाबा आजोबांची गडबड, तेव्हा खुशाल समजावं ऋतू गाभूळतोय. ताटातला आमरस सर्रासपणे गोडच लागतो, साखरेची गोडी त्याला आता नकोशी होते. उरलेल्या पापड कुरडया आता हवाबंद डब्यात जाऊन बसतात. डाळ पन्ह आईस्क्रीम सरबत सवयीची होत जातात. माठातल्या पाण्यात एखादी भर आताशी कमीच पडते, तेव्हा खुशाल समजावं ऋतू गाभूळतोय. दुर्वास ऋषींच्या आविर्भावात आग ओकणारा रवी काळ्या पांढऱ्या ढगांशी सलगी करू पाहतो. मेघनभात अडकलेली किरणं सोडवता सोडवता असाच दमून जातो. भास्कराचा धाक कमी झाल्याचं पाहून वाराही उधळतो. गच्ची दोरीवरच्या कपड्यांवर गाद्यांवर आता लक्ष ठेवावं लागतं, तेव्हा खुशाल समजावं ऋतू गाभूळतोय. निरभ्र वाटणारं आकाश क्षणात आभाळ होऊन जातं. ऊन सावलीच्या खेळात चराचर सावळं होतं. वीज गडगडाटानं रसपोळीनं सुस्तावलेली दुपार धावपळीची होते. झाडावरच्या पक्षांची किलबिल किलबिल न राहता नव्या स्थलांतरांची भाषा बोलू लागते. उफाळत्या जमिनीत नांगर फिरू लागतात. मोगऱ्याचे ताटवे विरळ होऊ लागतात. मृदुगंधाचे वास श्वासात विसावून जातात. खुशाल समजावं तेव्हा ऋतू गाभळतोय. उंबऱ्यावर आलेल्या त्या वर्षेला भेटण्यासाठी देहमनाने आपणही उतरतो.
उंबऱ्यावर आलेल्या त्या वर्षेला भेटण्यासाठी देहमनाने आपणही आतुरतो तेव्हा अगदी खुशाल समजावं ऋतू गाभूळतोय.
तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.